निवडणुका अंतिम टप्प्यात आल्याने ही लढत अधिकच रंजक होत असल्याचं दिसून येतंय. एकीकडे भाजप चारशे पेक्षा जास्त जागांवर दावा करतोय, तर दुसरीकडे विरोधी पक्ष काँग्रेस भाजपला दोनशे जागांवर मर्यादित ठेवतोय. मात्र या निवडणुकीत देशातील काही राज्यांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते. यामध्ये महाराष्ट्र, बिहार आणि उत्तर प्रदेश ही राज्य अतिशय महत्वाची ठरू शकतात, कारण ज्या पद्धतीने इथल्या प्रादेशिक पक्षांनी निवडणूक हातात घेतली आहे ते पाहता इथले राजकीय समीकरण वेगळे ठरू शकते. या तीन राज्यांमध्ये लोकसभेच्या एकूण एकशे अडुसष्ट जागा आहेत, ज्या कोणत्याही पक्षाला मोठं पाठबळ देऊ शकतात. काय आहे स्थानिक पातळीवरचं गणित आणि कोणत्या गोष्टी प्रभावी ठरू शकतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. महाराष्ट्राचा विचार करता इथं मित्रपक्षांमुळे भाजपचं नुकसान होऊ शकतं अशी चर्चा आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजप एनडीएला एक्केचाळीस जागा मिळाल्या, तर विरोधकांना फक्त सात जागा मिळाल्या. दोन हजार चोवीसच्या राजकीय स्थितीचा अभ्यास करता महाराष्ट्रात भाजपचे खूप जास्त नुकसान होऊ शकते किंवा होऊच शकत नाही किंवा निश्चित आकडा सांगता येत नाही, पण त्याचं खरं नुकसान एनडीएच्या आघाडीतील साथीदारांमुळे झाल्याचं दिसतंय. शिंदे यांच्या शिवसेनेचे सर्वाधिक नुकसान होऊ शकते असंही बोललं जातं. तर राज्यात एनडीए पंधरा ते वीस जागा हरू शकतो, त्यापैकी भाजपला पाच ते सात जागा कमी पडणार आहेत आणि उर्वरित जागा मित्र पक्षांना गमावल्या जातील. इथे अजून एक महत्वाची बाब लक्षात घ्यावी लागते की भाजप दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षा यावेळी जास्त जागांवर निवडणूक लढवत आहे. इथे सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे काँग्रेस आणि महायुतीसाठी ठरणार नाहीये. यानंतरची गोष्ट म्हणजे बिहारमध्येही भाजप चांगले आहे, युतीही मजबूत आहे, पण गेल्या काही महिन्यांपासून तिथे ज्या पद्धतीनं जनतेमध्ये तेजस्वी यादव यांची क्रेज वाढली आहे ते पाहता भाजपला इथं नुकसान होऊ शकतं. म्हणजे तेजस्वी यांच्या प्रसिद्धीचा फायदा पक्षालाही होणार आहे. तर दुसरीकडे नितीश कुमार यांची लोकप्रियता सातत्याने घसरते, त्यांच्याबद्दल खिल्ली उडवल्या जाते असं बोललं जाते. उत्तर प्रदेशबद्दल बोलायचं झाल्यास इथे आपल्याला काही मुद्दे दिसून येतात की युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ इतके लोकप्रिय नाहीत. अखिलेश यादव व राहुल गांधी यांच्या प्रसिद्धीचं उदाहरण दोन दिवसांपूर्वी आपण पाहिलं. मोफत धान्याचा भाजपला फायदा होऊ शकतो. इथं भाजपला घातक असलेल्या गोष्टी म्हणजे राज्यातील जनता आपल्या खासदारांवर प्रचंड नाराज असल्याचं दिसतंय. समाजातील विविध घटकांमध्ये भाजपने प्रस्थापित केलेले प्रभावही कमी होताना दिसत आहे. यासोबतच बसपा निवडणुकीत ज्या प्रकारे गप्प आहे त्याचा फायदा काँग्रेस आणि सपा यांच्या आघाडीला होताना दिसत आहे. निवडणुकीच्या निकालांवर नजर टाकली तर भाजपचे गेल्या वेळी तेरा टक्के मताधिक्य होते, यावेळी पाच टक्क्यांच्या आसपास येऊ शकते. यानुसार भाजपला जवळपास पन्नास जागा मिळण्याची शक्यता आहे. हा आकडा चाळीस किंवा पंचावन्न असू शकतो, पण अंदाज आहे की भाजप कोणत्याही परिस्थितीत बासष्ट जागांपर्यंत पोहोचू शकणार नसल्याचं दिसतंय आणि असं बोलल्या सुद्धा जात आहे. या तिन्ही राज्याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.